बैठकीला आला, तुम्हाला रितसर निरोप आहे अध्यक्षांच्या पीए कडनं की विषय काय आहे. मग आपण माहिती घेऊन यायला नाही पाहिजे का?
पाच मिनिटं पहिले.
आता स्टेटला कोण देईल? स्टेटला तुमचं झालं बोलणं स्टेटशी काही?
प्रस्ताव पाठवला.
साहेब, प्रस्ताव खूप जातात आपल्याकडनं, पण तो असे पैसे येतात का?
प्रस्ताव पाठवून आम्ही फॉलो करू.
हो, तुम्ही हमी घेता का मग?
हा?
तुम्ही हमी घेता का स्टेटकडनं आणायचा फंड?
आम्ही असं कोण देणार?
का नाही?
आम्ही आम्ही देऊ शकत नाही. फंड फंड आणायचं
का नाही घेत? मग तुमच्या अंतर्गतची इमारत आहे ती.
नाही नाही, फंड आणायचं हे म्हणजे आमची हे नसतं.
काय नसते?
आम्ही आणू शकत नाही फंड.
हे पैसे पण वळती करू शकतात ना, दुसरे कुठे केले असतील हे वळती करू शकतात ना. इमर्जन्सी मध्ये हे करतात. असंच आता हे आलं तर हे वळती करून घेऊ शकतात ना. असं कसं नाही?
एवढा सिरियसनेस त्या विषयासंबंधी आहे, त्याच्यामुळे
आहे मॅडम, सिरियसनेस आम्हाला पण आहे त्याचा.
अरे, साफसफाई केली साहेब. तुम्हाला जर एवढं सिरियसनेस असतं, साफसफाई तर केली असती.
का मराठा महा- म्हणता तुम्ही महासंघाचे, म्हणता मराठा महासंघाचे, दहा वर्षापासून पडलेलं आहे. दहा वर्षापासून कोणती सफाई केली काही सांगता का हो? एवढ्याले खड्डे होते, एवढ्याले हे होते, तिथे पडलेले झाडं वाढलेले, मोठे मोठे ख- थोडं झालेले झाडाचे साफसफाई केली म्हणताले.
कधी केली विचारा.
तुम्ही केलं नाही तर सभागृहाचा ताबा घेऊ आणि जिजाऊ सृष्टी निर्माण करू. तिथं जिजाऊचा पुतळा बसू, जिजाऊच्या चारित्र्यावरचं सगळंच्या सगळं त्या सभागृहामध्ये लावलं जाईल. मग तिकडे यायचं नाही पीडब्ल्यूडीने. वीस वर्ष तुम्ही काही केलं नाही. एकोणीस फेब्रुवारी पर्यंतची तुम्हाला डेडलाईन, त्यासाठीचं आजचं निवेदन. तुम्ही केलं नाही तर लोकवर्गणीतून उभं करू.
तुम्ही तिथे जाऊन तरी पाहिलं का सर? किती वर्ष झाली ते आपल्या इथून?
हा?
तुम्ही एखाद्या सभागृह पाहिलं का सर?
हो, खूप वेळ गेलो.
आतमध्ये पाहिली परिस्थिती?
मला आहे.
खूप वेळ कसं काय गेलं तुम्ही? आम्हालाच तर जाता नाही आलं. जेसीबी लावून जावं लागलं आम्हाला आतमध्ये.
कचरा पाणी घेतली का? किती कचरा आहे?
खूप वेळ कसे गेले? शेजारी राहतो.
हॉलमध्ये आतमध्ये खड्डे आहेत, आतमध्ये बाहेर
जाऊ शकत नाही. त्याला एवढा मोठा
जबाबदारी घेता का तुम्ही?
ठराव घेतला.
या डेट जे दिली, या डेटच्या अंदर होईल का?
हा?
आम्ही प्रस्ताव सादर करू. एस्टिमेट जे माझं होणार आहे.
हे सरकारी उत्तर झालं, हे ऐका.
अर्ध वेळ पाहिजे.
एस्टिमेट सादर करू, प्रस्ताव देऊ.
आम्हाला ॲक्शन पाहिजे
मागील खूप वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे.
प्रस्ताव सादर करू मॅडम. एस्टिमेट जे माझं होणार आहे ते सादर करू.
हेडमास्तर आहे
नाहीतर मग आमची मागणी जशी दादांनी सांगितली.
आणि तो जाणीवपूर्वक बोलून राहिला तो.
तुमचं आंदोलन झालेलं, आपण साहेब, पालकमंत्री साहेब
तुम्ही हा किंवा तुमच्या
पालकमंत्री येते तीन महिन्यांनी.
तुम्ही करून तर त्या जिल्हा परिषद सदस्याचे सदस्य आहेत शंभू
पालकमंत्री
एकोणीस फेब्रुवारी म्हणजे एकूण आजपासून बरोबर.
हो, पण शासनाकडे कॉन्टिन्जन्सीचा निधी आहे. तुम्ही तुमच्या फंडातनं हे करू शकता. तुम्ही कशाला पालकमंत्री आणि डेप्युटीसीचं नाव सांगता?
कंटिन्युअसमध्ये किती कमावते?
दुरुस्ती वेळेवर आताची फक्त वेळ त्यांना करून द्यायची आहे, त्याच्यासाठी त्यांची उत्तर.
तीन चार लाख आता आपल्याला पाठपुरावा करावा लागेल. समजा
प्रस्ताव पाठवतो म्हणतात, प्रस्ताव पाठवतो म्हणजे ते डीपीडीसीच्या
बाकीचे अवैध धंदे चालू आहेत. एक अस्मितेचा विषय जिजाऊ, त्याची दुरुस्ती का होऊ शकली नाही इतक्या वर्षात? म्हणजे पीडब्ल्यूडीच्या रस्ते आले असतील समजा समजा काय अडचण काय त्याला, म्हणजे बाकी सगळं होऊ शकते तर त्याला अडचण काय, हे आमची मागणी आहे, बाकी काही नाही. कित्येक वर्षापासून तुम्ही तिथे दरवाजे नाही आहेत. आज आम्ही पाहिलं, सगळे स्वच्छता केली, काहीच नाही तिथे. एक साधारण आज अकोलेकरांचे एक लाख सह्या आणल्या, एक लाख लोकांचा रोष हा की एवढी परिस्थिती वाईट काय, किती फंड येतात तुम्ही डीपीडीसी कधीतरी प्रस्तावित तरी केले का पैसे?
आता नवीन आपण प्रस्तावित करत आहोत.
करत आहोत.
नवीन एस्टिमेट नाही नाही आता हे प्रोजेक्ट माझ्याकडे आत्ताच आलेलं आहे. नवीन प्रस्ताव तयार करत आहोत, डीपीडीसीला सादर करत आहोत. जर शक्य असेल तर पीडब्ल्यूडीच्या काय जे मेंटेनन्स कमीत कमी जो फंड असतो आपण केलं तरी करूयात आम्ही.
इतक्या वर्षापासून काय नाही,
आधी काय झालं नाही ते काय सांगू
इतके वर्ष झाले तिथे परिस्थिती आहे. दहा वर्ष तिथे एक गोरगरीब लोकांचे लग्न व्हायचे, तिथे लग्न कार्य गरीब ओबीसी गरीब कुटुंबांचे लग्न व्हायचे. आज त्या कुटुंबांना एक मराठा मंगल कार्यालय तिथे लग्न करावं लागते. काय परिस्थिती होणार गरिबांची अशी? हक्काचं लग्न व्हायचे तिथे ते होऊन नाही राहिले.
ते सभागृह होतं ना साहेब, त्याच्यामुळे सभागृहाचा काय काय वापर होतो ते आपल्याला माहिती आहे.
अकोल्यातलं पूर्ण महाराष्ट्रातलं जिजाऊच्या नावाने एकमेव वास्तू आहे, त्या वास्तूला तुम्ही प्राधान्य पहिले द्यायला हवं की नाही?
शहराच्या मध्यभागी आहे, एवढी मोठी जागा आहे तिथे.
दोन एकरची जागा आहे, आज पडीत पडलेली आहे. हे साधा सह्या आहे, अजून सह्या खूप आणल्या नाही. आज एकोणीस फेब्रुवारीपर्यंत आम्ही तुम्हाला आग्रहाची विनंती करतोय, याचा न्याय निवाडा तुम्ही करा. याचा आम्हाला अकोल्यात भीक मागायला लागेल एक पाच पाच दहा हजार रुपये, मग आम्हाला काम सुरू करावं लागेल. बाकी तुमचे पाहत आम्ही एक प्रतिकात्मक आंदोलन केलं आज, बाकी तुम्ही ठरवा. एकोणीस फेब्रुवारी ही शेवटची तारीख. सगळ्या वेगळ्या वेगळ्या व्हायरल आहे. आज एकवीस चौकात स्वाक्षरी अभियान झाले. हे सह्या एक या सह्याचेच आंदोलन सह्या आहेत सगळ्या. काय डिसिजन तुम्ही देऊ शकता?
लोक आहेत या ज्या आयुक्त मॅडमनी ते घर तोडून तिथे काहीतरी बेघर निवारा बांधला आणि सॉरी जेव्हा डी पी आर एक झाला तेव्हा एकशे बासष्ट घरांचा झाला, जेव्हा दुसरा झाला दोनशे दहा घरांचा झाला आणि तिसरा झाला तो दोनशे पन्नास घरांचा झाला. म्हणजे त्यामध्ये वाढीव कुटुंब म्हणाले. आज माझं लग्न झालं, एका घरात मी तीन भावंड आहे, चार भावंड आहे, असे अनेक घर आहेत, त्यामध्ये असे प्रकार आहेत.
की आज रोजी ते दोनशे वीस दोनशे स्क्वेअर फूटमध्ये त्यांनी एक घर बांधून दिलं सव्वाशे एक लाख पंचवीस हजाराच्या स्कीममध्ये. आज रोजी जर आमचं माझं लग्न झालं तर माझी फॅमिली कुठं जाणार? आणि आम्हाला तिथे जे माझे महापौर आहे सुरेशभाऊ पाटील, त्यांनी तिथे वास्तव्य केलं. आणि याच्या आधी कलेक्टर आयुक्त साहेब होते, जे एक्सपायर लहाने सर, त्यांनी सांगितलं होतं की बा आम्ही सर्वांना घरं देऊ, तिथे कोणाचं पण असं नुकसान होणार नाही.
अच्छा, लहान सर.
आणि तिथे लाईट महानगरपालिकाने दिली, लाईन महानगरपालिकाने दिली, सर्व सुविधा महानगरपालिकाने दिली. त्याच्यानंतर आम्हाला तिथे कमीत कमी बारा ते तेरा वर्ष आम्ही तिथे पाण्यातनी गटाऱ्यातनी म्हणजे असे काढलेले आहे. आणि आज रोजी आम्हाला बेघर करण्यात आलं तिथून. आमचा प्रश्न एकच होता की हा जो चार कोटीचा निधी आणला तिथे जर तो बेघर निवारा न बांधता ह्या लोकांचा प्रश्न सुटला असता तर आज कोणी बेघर नसतं राहिलं. त्या फुटपाथपेक्षा लोकांना या लोकांना गरज आहे. त्याचा बेघर निवारा आपण फाईलमध्ये पण बांधलेला आहे, तिथे कोणीच राहत नाही. हे लोक तिथे पकडून पकडून येतात. जेव्हा इन्फेक्शन होते तिथे कशा लोकांचं कधी कलेक्टर वगैरे येतात तेव्हा तिथले अधिकारी मूळ प्रॉपर लोक तिथे जाऊन त्या लोकांना वास्तव्य करतात फुटपाथवरच्या लोकांना. परंतु या अशा लोकांचं काहीच कोणी केअर घेत नाही. त्यासाठी आम्ही राजेंद्रभाऊ पाचोळे, महेंद्रभाऊ डोंगरे, वंदनाताई वासनिक, गजाननदादा गवई यांच्याशी संपर्क साधला. आणि की आज रोजी म्हणजे मला बोलताना पण दुःख वाटत आहे की एवढे लोक बेघर झालेले आहेत तरी पण तुम्ही लोक कुठलंच केअर घेत नाही आमचं, असं का? आणि पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत पण.
मॅडम काय?